आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी झटपट होणारे बटाट्याचे कुरकुरीत काप कसे करायचे हे बघणार आहोत. साईड डिश म्हणूनही तुम्ही हे काप खाऊ शकता किंवा मग एखाद्या दिवशी भाजी आवडीची नसेल किंवा नेहमीचेच लोणचे, पापड, चटण्या खाऊन कंटाळा आला असेल तर हे बटाट्याचे कुरकुरीत काप तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. बटाट्याचे काप करण्यासाठी इथे मी दोन मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेत. हे चांगले स्वच्छ धुवून त्याचं साल काढून त्याचे काप करून घ्यायचेत. तर हे बटाट्याचे काप करताना फार पातळ करायचे नाही, अगदी थोडेसे जाडसर असे हे काप इथे करून घ्यायचेत. बटाट्याचे काप करून झाल्यानंतर हे सगळे काप पाण्यामध्ये टाकून ठेवायचं, कारण बटाट्याला स्टार्च असतं तर ते स्टार्च निघून जावं म्हणून हे पाण्यात टाकून ठेवायचं. आता हे जे बटाट्याचे काप आहे त्याला मॅरिनेट करण्यासाठी इथे मी मीठ, चाट मसाला, धने पावडर, लाल तिखट, हळद आणि चिकन मसाला घेतलेला आहे. हे मसाले आपले जे रोजच्या वापरातले असतात तेच आहेत. यातला एखाद दुसरा मसाला तुम्ही नाही वापरलात तरी पण चालेल. आता हे जे बटाट्याचे काप आपण पाण्यात टाकून ठेवलेले होते त्यातलं सगळं पाणी इथे काढून घ्यायचं. तर हे काप मी एका चाळणीवर टाकून घेतले म्हणजे सगळं पाणी निथळून जाईल. सगळं पाणी निथळून गेल्यानंतर आता हे जे काप आहेत ते एका बाउलमध्ये टाकायचे आणि त्यामध्ये आपण जे मगाशी मसाले दाखवले ते सगळे टाकून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी इथे मीठ टाकून घेतले, त्यानंतर हळद, तिखट, चाट मसाला, धने पावडर आणि चिकन मसाला. चिकन मसाला तुम्हाला नसेल वापरायचा तरी पण चालेल किंवा दुसरा एखादा जास्तीचा मसाला टाकायचा असेल तरी चालेल. आता हे जे काप आहे त्याला हाताने सगळे मसाले व्यवस्थित कोट करून घ्यायचे व्यवस्थित. आता हे जे बटाट्याचे काप आहेत याला आपल्याला कोटिंग करायचं आहे. तर बटाट्याचे काप कोटिंग करण्यासाठी इथे घेतलेला आहे बारीक रवा, तर तो मी इथे 4 चमचे घेतला आहे आणि त्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ वापरले आणि जे मगाशी आपण बटाट्याचे कापला मॅरिनेट करण्यासाठी मसाले घेतले होते तेच सगळे मसाले यात रवा आणि तांदळाच्या पीठ याच्यामध्ये सुद्धा टाकलेले आहेत. तर बटाट्याचे काप कोटिंग करण्यासाठीचा जो मसाला आहे तो इथे तयार झालेला आहे. एक एक करून हे जे काप आहेत ते अशा प्रकारे कोट करून घ्यायचे. तर अगदी हलक्या हाताने हे दाबून घ्यायचे कोटिंग, म्हणजे ते बटाट्याला व्यवस्थित लागेल आणि जे अतिरिक्त कोटिंग आहे ते हलक्या हाताने असं काढून टाकायचं. तर ह्याच प्रकारे आपण हे सगळे जे बटाट्याचे काप आहेत ते कोट करून घेणार आहोत. अगदी झटपट होणारी ही डिश आहे. तर सगळे हे कोटिंग करून झालेलं आहे. आता हे जे बटाट्याचे काप आहेत हे आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे. तर त्यासाठी इथे पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं आणि हे जे तेल आहे पॅनमध्ये सगळीकडे व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक एक करून हे जे बटाट्याचे काप आहेत ते छान शॅलो फ्राय करून घ्यायचेत. आता हे काप करताना जास्त तेलाचाही वापर करावा लागत नाही किंवा फार कुठले वाटण घाटणही करावे लागत नाही, अगदी पटकन होणारा असा हा पदार्थ आहे.
तर याच्यावर एखाद्या मिनिटासाठी झाकण ठेवायचं, म्हणजे मग हे जे काप आहेत ते चांगले व्यवस्थित होतात. ते एका बाजूने झाल्यानंतर दुसरे बाजूही याच प्रकारे आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. जशी गरज असेल त्यानुसार यात तेलाचा वापर करायचा आणि हे जे बटाट्याचे काप आहेत ते छान शॅलो फ्राय करून घ्यायचेत. परत एकदा याच्यावर एखाद मिनिटासाठी झाकण ठेवूयात. तर हे पहा, छान कुरकुरीत असे हे काप तयार झालेले आहेत आणि काप अगदी छान शिजलेले देखील आहेत, कच्चे वगैरे राहत नाही. आणि याच प्रकारे जे राहिलेले बटाट्याचे काप आहेत ते पण आपण इथे अशा प्रकारे शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तर अगदी पटकन होणारे असे हे बटाट्याचे कुरकुरीत काप तुम्हीही नक्कीच करून बघा. अगदी सोपी झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.